मिरज विधानसभा निवडणुकीत जैनब पीरजादे इंगळे इच्छुक, महाविकास आघाडीकडून उमेदवारीची मागणी, कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवण्यावर ठाम. हयात फाउंडेशनचे अध्यक्ष शकील बाबा पीरजादे यांनी त्यांच्या पत्नी जैनब पीरजादे इंगळे या महाविकास आघाडीकडून मिरज विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं आज पत्रकार परिषदेत माहिती दिली. गेली 20 वर्ष हयात फाउंडेशन आणि जनसेवेत असून कोविड आपत्ती असो वा महापूर आपत्ती यामध्ये हयात फाउंडेशनने मदतकार्य सुरू करून सर्वसामान्य जनतेला मदतीचा हात दिला आहे आणि त्याचबरोबर महाविकास आघाडी घटक पक्ष शिवसेना उद्धव ठाकरे गटासोबत कायम राहून महाविकास आघाडीचा प्रचार केला आहे. मिरज विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी यासाठी पक्षश्रेष्ठींकडे मागणी केली आहे. मात्र पक्षाने याची दखल न घेतल्यास वेगळा निर्णय घेण्याचा इशारा देखील दिला आहे. मिरज विधानसभा क्षेत्रातील महिलांच्या आणि सुशिक्षित बेरोजगारांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांची उमेदवारी असल्याचं जैनब पीरजादे इंगळे यांनी सांगितले. आणि यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या शाकेरा जमादार हनीफभाई बेपारी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी जैनब शकील पीरजादे उर्फ सरिता इंगळे. आम्ही महाविकास आघाडीकडनं आम्ही तिकिटाची मागणी केलेली आहे. आदरणीय जयंत पाटलांसाहेबांशी आमचं बोलणं पण झालेलं आहे आणि उद्धव साहेबांपर्यंत पण आम्ही पोहोचायचा प्रयत्न केलेला आहे. आमची फाईलसुद्धा आम्ही वरती दिलेली आहे आणि आम्हाला असं वाटते की इथं मिरजेमध्ये जे कामं आहे, जसं की खेड्यामध्ये जरी गेले तर खेड्यातले जे कामं आहेत ते एकदम चांगले आणि आपले रोड रस्ते जे मार्केट जे मिरजेमध्ये आहे त्याचं काय काम, जे कामं रोखलेले आहेत किंवा जे डेव्हलपमेंट करायचं आहे ते आम्ही करणार. जेणेकरून आम्हाला जर महाविकास आघाडीकडनं जर तिकीट मिळालं तर आम्ही चांगले काम करणार, ही आमची मागणी आहे. जर आम्हाला तिकीट दिलं तर आम्ही काम करणार. तर जनता ठरवणार ते तिकीट जर नाही दिलं तर काय करायचं काही नाही. जर सक्षम उमेदवार इथं दिला त्यांनी तर आम्ही त्यांच्यामध्ये काम करणार, नाहीतर मग आम्ही आमची उमेदवारी कशा प्रकारे काय करायचं ते आम्ही ठरवणार.
मिरज विधानसभासाठी 281 मतदारसंघात माझी मिसेस सो जैनब शकील पीरजादे उर्फ सरिता इंगळे या विधानसभासाठी लढवण्यासाठी आम्ही आघाडीकडे तिकीट मागलेलं आहे. राष्ट्रवादीकडनं मागणी केली, अधिकृत मागणी केलेलं आहे आणि शिवसेनेकडनं मागणी केलो आहे की आम्हाला मुस्लिम दलित चेहरा हा मिरजेसाठी द्यावा, हे आरक्षित असल्यामुळं मुस्लिम दलित चेहरा इथं द्यावा. तर आयात उमेदवार इथं आणून ते आमच्यावर इथं मिरजकरांवर ते ठेवत असेल तर आम्ही त्या टायमाला जनतेने जे निर्णय दिला आम्हाला की त्या टायमाला आम्हाला तिकीट नाही दिलं तर आम्ही बंडखोरी करून ते इलेक्शन कसल्याही परिस्थितीत लढवणार. आणि जे लोक जे जे लोकांना गेल्या 15 वर्षापासून PAचं काम करून काम करत आहे, त्यांना समाजाचं काय दुःखदर्द माहीत नाही, त्यांनी चहा आणि नाश्ता आणायचं काम केलं आहे, तसले लोकांना आघाडी कुठे तिकीट देत असेल आणि त्यांना प्राधान्य देत असेल आणि आमच्यासारखे गेल्या 20 वर्षासाठी ज्या त्या मुद्द्यावर काम करणारे, सामाजिक काम करणाऱ्यांना न्याय मिळत नसेल तर आम्ही नक्की त्यांच्यावर बंडखोरी करून आमची उमेदवारी जाहीर करू.
Bureau report, SBN Marathi, Miraj.